या संदर्भामध्ये महाराष्ट्र पातळीवर आमच्या समाजाची जेवढी काही राजकीय क्षेत्रातली लोकं आहेत, धार्मिक क्षेत्रातली लोकं आहेत, सोबतच जे काही रिटायर ऑफिसर्स आहेत, त्यासोबतच काही रिटायर जज आहेत, वकील लोक आहेत, औद्योगिक क्षेत्रातली लोक आहेत, संघटनेतली लोक आहेत, असे सगळ्यांनी एकत्रित येऊन महाराष्ट्र पातळीवर बंजारा आरक्षण कृती समिती म्हणून आम्ही एक समिती तयार केलेली आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्या समितीच्या अंतर्गत स्थानिक पातळीपासून तर राज्य पातळीवर एक चांगल्या प्रकारचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी आखलेलं आहे आणि त्या पद्धतीने समोरची आम्ही लढाई लढणार आहोत.
सर, हैदराबाद गॅझेटमध्ये जे मुख्य मुद्दा आहे की लमाणा हा शब्दाचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे जो काही बंजारा समाज आहे हा ST म्हणजे अनुसूचित जमाती प्रवर्गात आहे ऑलरेडी. मग जर मराठा समाजाला मराठा कुणबी म्हणून जर ते लागू केलेलं आहे आणि तसा शासनाने अधिकृतरित्या GR काढलेला आहे, त्याची अंमलबजावणी देखील होत आहे, तर याचा आधार तुम्ही शासनाकडे मांडलात तर ते होऊ शकतं. परंतु काही राजकीय पॉलिटिकल नेते आहेत, म्हणजे जसं आमशा पाडवी जे शिवसेना शिंदे गटातील नेते आहेत आणि सत्ताधारी आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलंय की मी आदिवासी समाजाच्या त्यांच्या मतांच्या जोरावरती मी निवडून आलेलो आहे आणि मी त्यांचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळं धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल यांना आम्ही ST प्रवर्गात येऊ देणार नाही, कारण आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही कुणाला देणार नाही, अशी त्यांची भूमिका आहे. मग अशा ज्या पॉलिटिकल लोकांचे जे मत आहेत याच्यावरती सत्ताधारी जर असं बोलत असतील तर कशाच्या आधारे आपलं हे हैदराबाद गॅझेट ते लागू करू शकतील, म्हणजे कशी भूमिका मांडाल या विरोधात आपण?
बघा, हा जो काही देश आहे हा संविधानावर चालतोय. मला सांगा, जर मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे देऊ शकतात तर मग गोरबंजारा समाजाला का देऊ शकत नाही? म्हणजे एकाला तुम्ही सख्या आईचं प्रेम देता आणि दुसऱ्याला मावशीचं प्रेम देता, हे आम्ही कसं चालू देणार? आणि दुसरी गोष्ट, जे काही डॉक्युमेंटली पुरावे आहेत, जे काही एव्हिडन्स आहेत, जे त्याच्यावर ते सगळं होईल ना. कोणी कितीही काही बोललं तर शेवटी न्यायालयीन लढा आहे, त्यासोबतच राजकीय वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि सगळे पुरावे जर देत असू तर मग कुठलाही MLA असो, MP असो, त्याच्या विरोधाला आम्ही काय त्याचा विचार करणारच नाही. आता एखादा आमदार किंवा एखादा MP असेल, ती तिथल्या स्थानिक लोकांच्या मतावर जर निवडून येणार असेल तर त्यांना तेवढं बोलावंच लागणार आहे, ते साहजिक आहे. त्यांचं जे काय बोलणं आहे ते साहजिक आहे. पण शेवटी संविधान महत्वाचं आहे. संविधानाने आम्हाला जे काही हक अधिकार दिलेले आहेत त्या हक अधिकाराच्या आधारावरती आमची मागणी आहे आणि संविधानिक मागणी आहे, त्याच्यामुळे याला कोणी अडवू शकत नाही असा माझा ठाम विश्वास आहे.
सर, हैदराबाद गॅझेट लागू झालं त्याचं कारण होतं की मराठा समाजाचे जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांना प्रसारमाध्यमांनी प्रश्न विचारले असता त्यांनी बंजारा समाजाच्या ST प्रवर्गामध्ये समावेशाबद्दल त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. या बाबतीत आपण कसं पाहताय किंवा त्यांच्या बाबतीत मराठा समाजाची किंवा जरांगे पाटील यांना आपण काय म्हणजे काय सांगू इच्छित आहे?
नाही, जरांगे पाटीलांनी जी आमच्या समाजाबद्दल जी काही सकारात्मक भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
म्हणजे ती चांगली गोष्ट आहे, ते सपोर्ट करतायत, ते म्हणतायत, त्यांना द्यायला काही हरकत नाही. आणखीन दुसरी गोष्ट अशी आहे की 342(2) प्रमाणे वेगळा काय म्हणता येईल त्याला, वेगळा संवर्ग निर्माण, आपलं काय म्हणता येईल त्याला, मूळ STच्या आरक्षणाला धक्का न लागता वेगळी वर्गवारी करून अबकडप्रमाणे आम्ही ती मागणी मागतोय. म्हणून जे काय आदिवासी बांधव आहेत त्यांना आमचं सांगणं आहे की बाबा, उगीचच हे जे कोणी राजकीय लोक आहेत, हे जे काही षडयंत्र करतायत म्हणा किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आमची मुळात मागणी अशी की आम्हाला कुणाच्या ताटातलं नको आहे, आम्हाला कुणाचं नको आहे, आम्हाला वेगळी वर्गवारी करून ती हवी आहे आणि ती वेगळी वर्गवारी 342(2) प्रमाणे ती करण्याचा संविधानाप्रमाणे तो अधिकार आहे.
समाजातील आत्महत्या करणाऱ्या तरुणांना काय आवाहन करणार?
निश्चितच या तरुण लोकांना मला सांगायचं आहे की हे जे काही आंदोलन आहे भावनिकतेवर चालणार नाही. आपण आतताईपणा करू नये. त्यांनी जे काय आपले जीवनयात्रा संपवलेली आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे, त्याचं दुःख या संपूर्ण समाजाला आहे. परंतु या तरुणांना मला हे सांगायचं आहे, हा लढा काय एक दोन दिवसाचा नाही आहे, हा अनेक वर्ष चालू शकतो. त्याच्यासाठी आपल्या भावनेला आवर त्यांनी घातला पाहिजे आणि असले काही कृत्य करण्याआधी त्यांनी त्यांच्या मुलाबाळाकडे, त्यांच्या पत्नीकडे, त्यांच्या आईकडे, वडिलांकडे, भावंडांकडे बघणं गरजेचं आहे. ते स्वतःचं जीवन संपवतात ठीक आहे, पण त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची जी परिस्थिती भयानक होते त्याचा विचार या तरुण मंडळींनी करावी. आणि माझं त्यांना नम्र आव्हान असेल की कुठल्याही तरुणाने आत्महत्या करू नये. त्यांचं जीवन सगळ्यांसाठी, देशासाठी, राष्ट्रासाठी, राज्यासाठी, आईवडिलांसाठी, सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, याचा विचार त्यांनी करावा आणि भावनिक म्हणून असे कोणीही निर्णय घेऊ नये, हीच माझी त्यांना नम्र विनंती राहील.